सोमवारी येणार नाही. नाही नाही, म्हणून आज आलाय. काय देऊ?
तर आता मस्त उपासाचा दिवस चालू आहे, गणपतीचा दिवस. ऐसं भाज्यावाला आमच्या गावात येत असतात. आय आयले भाजी घेवला आणि आपली लालपरी मसा ST चालली. हे बघा.
झाली.
अच्छा, व्हिडिओ बनवता बनवता आपले सबस्क्रायबर पण भेटले.
मामा आता आता येत जा, भाजी लागते ना.
ते का महिला येत चालल्या आता भाजी घेव.
सोमवारी का एक जुरी आई
दुसरं काय बोला पटकन.
दुसरं नको बाय.
मला 50 द्या आता.
ना म्हणा घेते
नका बस.
मग किती राहिलं?
घरात घे.
काय घेतलं साहेब?
काही नाही, हिरा वहिनी दिलं.
हा, ते दिलं, फक्त 50 राहिलं.
शिरावलं नाही, शिरावलं नाही.
हे आता मिरच्या कशी?
देखून दे आहे.
पांढरा भोपला
मोपलेली भाजी 125 रुपयात नेली.
पांढरा जाम झाल्यामुळे
मगाशी पण नेलीस.
हो, 125 रुपयाची.
तर काकडी, गाजर आणि मिरच्या.
तेव्हा आलोय.
बघा एक एक कापड मला मग भाजी कधी नेवायची?
ना, अजिबात नाही इसळलं.
30 रुपये.
टाटा मिरच्या कुठली तिखट नाही.
द्या पिशवी, द्या. पिशवी कुठं?
होय.
80 झाले तुमचे.
त्या मेघा वहिनीने पण मस्तपैकी भाजी घेतली.
अर्धा किलो नाही,
हो, अर्धा किलो
हे.
किती मिरची?
आणि भेंडा अर्धा किलो.
अर्धा अर्धा टाका.
ते काला भोपला आणि पांढरा भोपला पाहिजे तो.
अहो, काला उपला मी टाकता टाकता राहिला, जाम पाऊस आल्यामुळे लागत होता.
इथं पण तसा.
आज पण पाऊस.
काय करावं दुसरा काय कसला आंबा
पाव किलो मिरची कशी आहे?
30 रुपये.
बिंबाट काही नाही.
तिखट होई मिरची, तिखट नाही.
आणि ही कशी?
20 पाव.
मला पण पाव किलो घेतो मिरची होई.
दुसरं काय म्हणून मावशी?
आणि त्यांचा किती बाजूला तुम्ही भेंड द्या.
का गुलाब आहे.
कांदा पण
किती 1 किलो घेऊ का?
भेंडा अर्धा किलो घे.
बस अर्धा किलो द्या अर्धा किलो.
बस ना. हो, अर्धा किलो घे बस. जर भेंडो नाही परवाल नाही.
म्हणजे तुम्ही नेता अगोदर ऋषी पूजा
हो.
ऋषीचे आहेत मग काहीच नाही. नुसती आणलंय आपलं फुलडू आणलं, दाची भाजी आणलं आणि भेंड आणल्या.
आणि तुमची होऊ का? आणि तुम्ही न्हायवर नाही जायचं का?
भेंड नाही, आम्ही नाही नाही आम्हाला कसं जमन
नाही बोलून आम्ही नाही जाऊ. आम्हाला बोलू तसं जमणार नाही काही नाही.
आई 10ची द्या बस.
तोच ना वर देवाने वलकाव दिले भगवंताने मावल्याने
जातात आकाशा खलती बोलतो पाल्यावाले बायको.
आणि दारू पाहिजे ते 50 झाले.
घेतो घेतो.
ठीक आहे.
ऋषीपूजनाची तयारी चालू आहे.
दुसरं काय बोला पटकन.
नका बोलू.
आम्हाला आता काय करते? मेथी भाजी कशी
कोण जाणार काही नाही होणार मग कणाला बुजावता.
20 रुपये.
द्या 2 रुपये द्या.
आकाश जाता.
नाही शेंगा शेंगदाचे कसे पाव
नाही चार जुडी
मला दिले 20 पाव आहेत, 30 पाव आहेत त्या.
30 पाव दिलं. रबे दोन वस्तू घेतल्या त्यांच्या तिथे बाजू नाही, तिथे
इथं ठेवायचा हिशोब मला करते राहू द्या.
ते
बाजूला ठेवू.
आणि कारली कशी आहेत मग?
वेगळं ठेवा.
कारली 20 पाव. किती कार आहे इकडनं?
मला एक जुडी कारा मेथीची जुडी कारू.
दे इकडे पिशवी आहे. कणाला वजा फिरवतस.
लाल
परवाल पाहिजे तुम्हाला.
भेंडा कसं पाव किलो आहे? ठेव. द्या पाव. अर्धा किलो करा घ्या भेंडा. बायकी गोहन बेचता.
मेघा कटाय फरस बी.
गोहन पाव किलो.
पाव पाव किलो करे, पाव पाव किलो.
तुझ्या बहिणीला पाव किलो, मला पाव.
बरी आणलं.
तो कशा पाव ना? पाव पाव ते बाजूला ठेव
हे घ्या, हे तुमचं घ्या.
घेता.
इकडे, इथं ठेवते इथं.
हे 90 इकडे घ्या. मेथी पण त्यातच ना?
नाही, हे वेगळं आहे तिकडे टाकून.
भेंडा घ्या परत पाव.
तर आता मस्त महिलांची तयारी चालू आहे ऋषीपूजनाची. हा, पाऊस पाऊसच पाऊस, आज जाम पाऊस आहे. एका धंद्याला गेलेला मावरा आणला वाटतंय आई पाकट. पोरं पण आता चालू जायलाच जावला, मच्छी भेटाव सुरुवात होल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज गणपती बाप्पांचो तिसरो दिवस म्हणजे 29 ऑगस्ट 2025. काल 28 तारीख, काल तो भाज्यावाला आलतो, ती तुम्हाला व्हिडिओ दाखवली. आणि त्यानंतर मस्त रात्री आम्ही नाचलो, मजा केली. आणि आज तिसरो दिवस. ॲक्च्युली गणपती बसतात ना त्याच दिवशी नाचावची परंपरा आहे आमच्या गावची. गावात मंडलात ना तेवढं सगळं फिरतात, गावांची घरा नाचावलं सगळ्या घरात ना. तर ते काल रात्री फिरलं, कारण पहिल्या दिवशी एक दुःखद घटना घडली. नारायण खालू म्हणजे नारायण मामा, मी नारायण मामा आवाज देत होता ना, तर त्यांचा निधन झाला काही आजारामुळं. त्यामुळे पहिल्या दिवशी नाश्ता वगैरे नाही यायला, काहीच मजा पण नाही करता आली. आणि व्हिडिओ पण नाही त्यामुळे बनवले. तर आज डायरेक्ट तिसरो दिवस व्हिडिओ कैसं बनतंय, काय काय कैशी व्हिडिओ बनल ती मना पण आयडिया नाही आहे, पण आपल्याला बनवायची आहे. प्लॅन तर होतो की पूर्ण 10 दिवस गणपती 10 व्हिडिओज बनवायचो, पण काल काय बनवताना नाही आली. कालचं थोडंसं शॉर्ट घेतलं आपण, मस्त भाज्यावाला कैसे येतात बावीशी त्या देखावला भेटला. रात्री नाचलो आपण, आम्ही नाचलो त्या तुम्हाला दाखवायला भेटला. आणि आजच्या दिवसात काय वातावरण आहे त्या या व्हिडिओत तुम्हाला देखावला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत देखा आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. आता बंदरावर राहिले आणि पाऊस, आज पाऊस आमचं नाचून जायला रात्री आणि त्यातनं पाऊस जो चालू झाला तो नॉनस्टॉप, तर जाताना पण नाही बाहेर औरो पाऊस. तर बंदरावर आहे मी, मस्त एक राऊंड मारून जाणार आहे घरा. पण फिरावला पण मंडळी नाही दिसत नाही. तर इकडे बंदरात आहे ना जवरी मंडळी, मुंबईकर मंडळी आहे ना, ती अशी मस्त राऊंड मारत असते ना की आमचा बंदर पण भरलेला दिसतोय. पण आता पावसामुळे कोण नाही यायला वाटतं. मस्त फोटो बिटो काढतात आता, बॅकग्राऊंड मस्त आहे ना, वातावरणच भारी आहे. तर मस्तपैकी प्रसादाला देखा आज चावलाचे पोले बनवल्यात, तांदळाच्या पोल्या आत्ताच तयार झाल्यात. आणि आमच्या आईची आता भाजी निवरावची तयारी चालू आहे.
एकच तिने आणलेली
आज कंची भाजी बनवायची,
गवार म्हणजे बावचो गवार
कंची हा गवारची भाजी. आज बावशांच्या भाज्याची, आपला बावशांची भाजी बनल. आणि इकडं
शाळाचं पान
गेम खेळतायत, गेम. आणि इकडे मिक्सरवर वाटाण.
जरा एपर केलं तू.
आम्ही प्रसाद देवाजवळ मांडलेला आहे.
हा
गणपतीचा नाला,
नीट बोल, नीट बोल.
आता तर 12 दिवसा बघ नाही ना, पण येत
गाडी चालली कोकणाला.
गणपतीचा नाला, आलाली मनाला.
<laughs> जळके माला मुक्ता फलांची, जय देव जय देव. पियुष यज्ञम नारायणाची समर्पण अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी.
मस्तपैकी मिरच्या फ्राय झालेली आहेत.
तुम्ही पूजा करावं नाही जा.
तर आता आहे ना पिटचे गावात आहो आपण. संध्याकाळचं 6 वाजावं लागल्यात, म्हणजे 5:45 वाजल्यात, तरी काय पाऊस अजिबात थोपलाही नाही. या पावसाची वाट डेकून डेकून शेवटी आम्ही इकडं आयल्याव. तर कणासाठी आयल्याव, ऑक्टापॅड घेऊन आयल्याव प्रॅक्टिससाठी. शक्तितुरा नाचाची प्रॅक्टिस, म्हणजे एक सिंगल बारी घेऊची आहे आम्हाला. पिटसई जो ग्रुप आहे आता ओलाक तुम्हाला थोड्या वेळात करून देऊच. जीवन लाईनला सोबत मस्त पॅड पॅक करून आणले. पाऊस आहे पण प्रॅक्टिस करावंच लागेल. 1 तारखेला आपली बारी आहे, त्या पुढं मी तुम्हाला सांगेनच. तर आता पिटसईमध्ये आहो, जाऊया आता प्रॅक्टिस करावं. गाडी बाईकवर आलो आम्ही, कैसं तरी आता पोचल्याबरोबर डायरेक्ट व्हिडिओ काढली. मग जेवणानंतर पाऊस जावाची वाट देखत होतो, पण पाऊस काही गेलो नाही, मग आलो आम्ही डायरेक्ट. पॅड देखा कसं पॅक करून आणलंय पावसामुळे. या माणसाला सोबत आणलंय. <laughs> मस्त हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिरात प्रॅक्टिस करायची आहे आम्हाला. मधले खास सबस्क्रायबर भेटले आहेत मुंबईकर मंडळाचे सचिव आहेत आणि बुवा पण हेच आहेत आपले आजचे बुवा. आज प्रॅक्टिसला आलोय, भेटून छान वाटलं. भरत बुवा पण आहेत, भरत बुवा पण आहेत आणि चंद्रकांत तांदुळेकर आणि भरत कांदुळे असे दोन बुवा आहेत आपल्याकडे. आपल्या मंडळाचं नाव काय? कालिका माता नाच मंडळ, प्रासादिक भजन मंडळ, पिटसई मुलगाव. एकदम छान वाटलं भेटून. सगळी तयारी झालती पण अचानक गेले लाईट. लाईटीने व्यत्यय आणला, लाईट आणि पाऊस.
घरा आल्यावर मस्तपैकी आमची फॅमिली देखा कशी जेवायला बसले. अशी पूर्ण फॅमिली आहे आमची. मी जाम नशीबवान समजतो आमचं एक परिवार, जॉईंट फॅमिली, अशी फॅमिली भेटले म्हणा. मी जाम स्वतःला नशीबवान समजतं. बाकी आजचं जेवण पण मस्त आहे, शाकाहारी जेवण. तर आंघोळ केली आणि बसलो जेवायला. बाकी जेवणानंतर आले कौशलच्या घरात. कौशलच्या घरा पण मस्त डेकोरेशन देखा कैसं केलंय. आणि हे त्यांचं छोटंसं बाप्पा. तर यो आजचा दिवस ऐसो होतो, थोडक्यात तुम्हाला दाखवलो. कशी वाटली व्हिडिओ ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असशील तर सबस्क्राईब करा. तर आमची आजची प्रॅक्टिस होती, प्रॅक्टिस दाखवली. उद्या आहे बारी तल्यात, देखावला नक्की या. 30 ऑगस्ट 2025 सकाळी 11 वाजता. त्याला लोकेशन मी इंस्टाग्रामवर टाकीन, Haridas चे Vlogs अशी इन्स्टा ID आहे, त्याला फॉलो करून ठेवा आताच.